साहेबराव अनुसया साहेबराव जाधव, पळशे, गाव पळशे. हां. ईशवा म्हणू का?
म्हणा म्हणा. जात्या ईश्वरा ग
जाते ईश्वर जाते ईश्वरा ग सई बाई ग बाई, तुला सुपारी बांधली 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 बांधली, तुला सुपारी बांधली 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 बांधली, देवा विठ्ठलाला ग सईबाई, हेला हळद लागली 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 लागली, हेला हळद लागली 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 लागली, जाते ईश्वरा ग सईबाई, तुला हळकुंड बांधिल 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 बांधिल, तुला हळकुंड बांधिल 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 बांधिल, देवा विठ्ठलाचा ग सईबाई, यांचं सैवार मांडील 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 मांडील, यांचं सैवार मांडील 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 मांडील, जाते ईश्वरा ग सईबाई, तुला सुपारीचा डाऊ बाई डाऊ ग डाऊ बाई डाऊ, तुला सुपारीचा डाऊ बाई डाऊ ग डाऊ बाई डाऊ, पार्वतीसाठी ग सईबाई, नवरे झाले महादेव महादेव ग देऊ महादेव, नवरे झाले महादेव महादेव ग देऊ महादेव, जाते ईश्वरा ग सईबाई, तुला तांदळाचा घास बाई घास ग घास बाई घास, तुला तांदळाचा घास बाई घास ग घास बाई घास, देव विठ्ठल ग सईबाई, नवरा मोतियाचा घोस बाई घोस ग घोस बाई घोस, नवरा मोतियाचा घोस बाई घोस ग घोस बाई घोस.
बांधली.
बस.